महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी अत्यंत महत्त्वाची खुशखबर. काय आहे बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. विधानसभा मतदारसंघातील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी उत्कृष्टरित्या काम केले जात आहे. त्या अनुषंगाने तानाजी मुटकुळे यांनी अकरा अंगणवाडी सेविका मदतनीस यांना प्रत्येकी अकरा हजार रुपये बक्षीस देण्याची घोषणा करून सोळा सप्टेंबर रोजी बळसोंड भागातील यमुना निवास या ठिकाणी गौरव केला जाणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत अनेक लाडक्या बहिणींनी ऑनलाईन अर्ज दाखल केले होते. त्या लाडक्या बहिणींना आता तानाजी मा मुटकुळे यांच्या पाठपुराव्यातून तीन हजार रुपयाची आर्थिक मदत अर्थात दिवाळी भेट बँकेच्या खात्यात जमा झालेली आहे. तसेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत ऑनलाईन अर्ज दाखल करणे आता बंद झाले असले तरी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या माध्यमातून लाडक्या बहिणीचे अर्ज ऑफलाईनरित्या घेतले जात आहेत. त्यामुळे हिंगोली मतदारसंघातील लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या अंगणवाडी सेविका व त्यांच्या मदतनीस यांना उत्कृष्ट काम केले त्यांना एकावन्न हजार रुपयाचे बक्षीस, प्रोत्साहनपर उत्कृष्ट काम करणाऱ्या अकरा महिलांना प्रत्येकी अकरा हजार रुपये बक्षीस तानाजी मुटकुळे यांच्याकडून देण्यात येणार आहे. सोळा सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता तानाजी मुटकुळे यांचे यमुना निवास बळसोंड या ठिकाणी लाडकी बहीण योजनेअंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा गौरव करण्यात येणार आहे, असे आमदार तानाजी मुटकुळे यांनी सांगितले आहे.